रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी विठुरायाला भेटवाल का. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी विठुरायाला भेटवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिली कधी विठुरायाला भेटवाल का, विठुरायाला भेटवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का. ओढ मोठी आस मोठी जाऊ मी विठूच्या दारी, भीमाच्या काठावर डोळ्यान पाहीन वारी. ओढ मोठी आस मोठी जाव मी विठूच्या दारी, भीमाच्या काठावर डोळ्यान पाहीन वारी. चंद्रभागे तिरी मला एकदा तरी, चंद्रभागे तिरी मला एकदा तरी वाळवंटीत बसवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी विठुरायाला भेटवाल का, विठुरायाला भेटवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का, धणी मला पंढरी दाखवाल का. देवा पायी त्याच्या ठाई पापातून मुक्तीची ग्वाही, या चंद्रभागेला आंघोळ करीन बाई. देवा पायी त्याच्या ठाई पापातून मुक्तीची ग्वाही, या चंद्रभागेला आंघोळ करीन बाई. भक्ती पुण्याई विठू रखमाई, भक्ती पुण्याई विठू रखमाई.
आपले देवारे सजवाल का, आपले देवारे सजवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी, विठुरायाला भेटवाल का, विठुरायाला भेटवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. बाई आला आता आला, मनात विचार आला, बाई आला आता आला, मनात विचार आला, घेऊन चला की आषाढी एकादशीला, घेऊन चला की आषाढी एकादशीला, मला द्या की हमी म्हण हे माझं तुम्ही, भक्ती झोक्यात झुलवाल का, मला द्या की हमी, मला द्या की हमी म्हण हे माझं तुम्ही, मला द्या की हमी म्हण हे माझं तुम्ही, भक्ती झोक्यात झुलवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का. बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी, बाई मी लग्नाआधी नाही पाहिले कधी, विठुरायाला भेटवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, धनी मला पंढरी दाखवाल का, मला पंढरी दाखवाल का. धन्यवाद.